नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खरबूज पिकाच्या बद्दल माहिती सांगणार आहेत. तर आज आपण आलेलो आहे ब्रह्मपूर येथील प्रगतील शेतकरी, काय नाव आपलं?
रामेश्वर बळीराम तावरे.
रामेश्वर बळीराम तावरे यांच्या खरबूज प्लॉटवरती आज आपण तुम्ही हा खरबूज पिकाचा प्लॉट जे बघत आहे हा पंचेचाळीस दिवसाचा साधारणतः खरबूज पिकाचा प्लॉट आहे. आणि तुम्ही बघू शकता त्यांनी स्वतःच्या नियोजनातून, कुणाचंही मार्गदर्शन त्यांना नाही, स्वतःच्या अनुभवातून आणि नियोजनातून त्यांनी हा प्लॉट एकदम छानपणे बसवलेला आहे. आणि याला आत्तापर्यंत यांचं फर्टिगेशनचा जो डोस आहे आत्तापर्यंत तुम्ही बघू शकता हा प्लॉट वीस गुंठ्याचा प्लॉट आहे, अर्धा एकरचा, आणि याला यांचं एकोणीस एकोणीस हे पाच किलो गेलेलं आहे, तरी तुम्ही बघू शकता. आणि बारा एकसष्ट पाच किलो असं दोन्ही मिळून दहाच किलो गेलेलं आहे. पण साधारणतः आपण पाच पाच किलो किंवा तीन तीन किलोचे जर दोन तीन डोस सोडले, दोन डोस जरी सोडले अर्धा एकरला तर छानपैकी तुम्हाला याचा रिझल्ट येईल. तुम्ही बघू शकता पाच किलोमध्ये त्यांना हे कशा प्रकारे याचे रिझल्ट आलेले आहेत अर्धा एकरमध्ये, आणि बारा एकसष्ट गेलेले आहे. आणि सुरुवातीला यांनी बेसल डोस दिलेला आहे फक्त एक, त्याच्यामध्ये पोटॅश, डी ए पी आणि न्यूट्रिश न्यू न्यूट्रिका किट असा या मायक्रोडन याचा वापर केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, खरबूज पिकाचा प्लॉट कशा प्रकारे छान झालेला आहे आणि आता सेटिंगच्या अवस्थेमध्ये हा प्लॉट आहे. आणि या आत्ताच्या अवस्थेमध्ये आपण पंचेचाळीस दिवसाच्या अवस्थेमध्ये आता काय करायला पाहिजेत, काय नियोजन करायला पाहिजेत त्याचीच माहिती तुम्हाला आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आता याच्यात तुम्हाला बघू शकता चांगल्या प्रकारे फळाची सेटिंग चालू आहे आणि या सेटिंगच्या अवस्थेमध्ये आपल्याला याच्यावर येणारी हे मुख्य जो अटॅक आहे, रोग आहे, तो फळमाशीचा अटॅक आहे. तुम्ही बघू शकता आता इथं असे आपण हे ट्रॅप लावलेले आहेत. हे आपल्याला याच्या फळ सेटिंग होत असताना हे ट्रॅप आपल्याला प्रति एकर दहा ते बारा ट्रॅप आणून आपल्याला झिगझॅग पद्धतीने लावायचे आहेत. याच्यामुळं काय होईल, आता जे फळ लागलेले आहेत तिच्या याच्यामध्ये जे लूर आहे त्या लूरचा जो सुगंध आहे त्या सुगंधाला जे फळमाशी येते ती आपल्या फळाला डंक मारते. तुम्हाला मी दाखवतो फोटोमध्ये. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आता हे एवढं मोठं फळ आहे, चांगल्या प्रकारे सेटिंग झाली होती, पण याला फळमाशीचा जो डंक लागला, डंक लागल्यामुळं हा पूर्ण फळ खराब झालं. तर या प्लॉटमध्ये आल्यानंतर आपल्याला ही समस्या दिसायला लागली होती. यांनी लूर आधीच ट्रॅप लावले होते, पण ट्रॅपमध्ये काय झालं होतं की जुने ट्रॅप होते, आधी जे ट्रॅप होते त्यामधल्या लूर यांनी एक एक्स्ट्रा बाहेरून लावल्यामुळं हा प्रॉब्लेम त्यांच्या प्लॉटमध्ये आपल्याला कुठे मोठे दिसायला होता. ते आता आपण काढून टाकलेले आणि एकच लूर आतमध्ये ठेवलेले आहे. तर तुम्ही बघू शकता आता या याच्यामध्ये आपल्याला एक दोन फळमाशी गेलेली बी आहे, कारण याच्यामध्ये फक्त कमी का दिसले, कारण बाहेरून लूर असल्यामुळं ती असल्यामुळं ही म्हैस माशी बाहेरूनच सुगंध घेऊन जात होती, आत अडकत नव्हती. तर अशा प्रकारे आपल्याला तुम्हाला आपल्याला याच्यामध्ये पाटील बायोटेक कंपनीची किंवा कुठल्याही एका चांगल्या कंपनी तुम्हाला मक्षिकारी हे ट्रॅप प्रति एकर दहा ते बारा आपल्याला लावायचे आणि याच्यावर नियंत्रण मिळवायचे. तसेच आता सेटिंगसाठी शेतकरी मित्रांनो आणि जास्तीत जास्त फळ लागण्यासाठी आपल्याला तेरा चाळीस तेरा प्रति आता या अर्धा एकरच्या प्लॉटला तीन तीन किलो दोन वेळेस सोडायचं आहे आणि कॅल्शियम नायट्रेट तीन किलो आणि बोरॉन अर्धा किलो अशा प्रकारे आपल्याला याला दोन टप्प्यात विभागून सोडायचे आहे. तर पहिल्या टप्प्यामध्ये सोडताना आपल्याला याला तेरा चाळीस तेरा तीन किलो आणि ते झाल्यानंतर ग्रुपवर जे मिक्स मायक्रोटन येतं चिलेटेड हे दोन किलो हे आपल्याला वेगवेगळं करून सोडायचं आहे. आणि त्याच्यानंतर चार दिवसानं आपल्याला कॅल्शियम नायट्रेट तीन किलो आणि बोरॉन अर्धा किलो अशा प्रकारे सोडून आपण आपल्या खरबूज पिकामध्ये चांगल्या प्रकारे सेटिंग आणि फळांची साईज बी चांगल्या प्रकारे आपल्याला जास्तीत जास्त फळ लागण्यासाठी आणि चांगल्या प्रकारे सेटिंग होण्यासाठी आपल्याला याचा फायदा होणार आहे. तर आता यांचं बारा एकसष्ट आणि एकोणीस एकोणीस झालेलं आहे आणि आत्ता या प्लॉटला आपण तेरा चाळीस तेरा कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन आणि मायक्रोडन हे देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही खरबूज पिकाचा प्लॉट व्यवस्थापन करताना आता तुम्ही बघू शकता हा दीडच महिन्याचा प्लॉट आहे, पंचेचाळीस दिवसाचा. कशा प्रकारे फळाची सेटिंग चांगल्या प्रकारे झालेली आहे. फक्त आता याला प्रॉब्लेम एकच आहे शेतकरी मित्रांनो, फळमाशीचा प्रॉब्लेम होता, तो आपण आता याला ट लूर लावून तुम्ही बघू शकता आता इथे डंक लागला. तर हे चांगलं फळ आहे, हे बघा कशा प्रकारे याला डंक फळमाशी झाला. आता हे फळ इत इथपर्यंत फळ चांगलं होतं, इथून पुढं डंक मारल्यामुळे ते फळ खराब होत आहे. तर यासाठी शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता कशा प्रकारे छान शेतकऱ्यांनी स्वतःच्या अनुभवातून प्लॉट डेव्हलप केलेला आहे आणि कशा प्रकारे सेटिंग बी याला चांगली झालेली आहे तुम्ही बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तसेच आता आपल्याला वेलवर्गीय पिकावर व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात दिसून येतो. त्यासाठी जर अशा स्थितीमध्ये जर आपल्याला व्हायरस रोग आपल्या प्लॉटमध्ये कुठं मोठं दिसून येत असेल तर जास्तच जर त्या वेलाला व्हायरस असेल तर ते वेल आपण काढून टाकला तरी चालतो. आणि याच्यावर फवारणीमधून उपाययोजना जर घेण्यासाठी जर शेतकरी मित्रांनो बघायचं झाल्यास तर आपल्याला याच्यावर सकिंग पेस्टमध्ये थायरो सुपर हे प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस मिली आणि याच्यामध्ये व्हायरससाठी आपल्याला सी सेवन आणि सोलो हे दो प्रतिपंप सी सेवन तीस ग्रॅम आणि सोलो हे वीस ते पंचवीस मिली घेऊन फवारणी करायची. याच्यामुळं आपल्याला आपल्या टरबूज पिकामध्ये जो काय व्हायरस नियंत्रण व्हायरस रोग येणार आहे त्याच्यावर आपण चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तशा प्रकारे आता याच्यामध्ये आपल्याला सेटिंगच्या अवस्थेमध्ये आपल्याला मधमाशीही खूप मोठ्या प्रमाणात चा आपल्याला फायदा होतो. तर आज या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता यांनी कुठलीही उपाययोजना न करता मोठ्या प्रमाणात मधमाशी या प्लॉटवर आहे. तुम्ही प्रत्येक येलावर आपल्याला एक एक दोन दोन मधमाशी याच्यावर सेटिंग करताना आपल्याला दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना मधमाशीचा प्रॉब्लेम येत आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्या प्लॉटवर गूळ, ताक आणि इलायची हे मिक्स करून याची फवारणी करू शकता. किंवा तुम्ही आपल्या प्लॉटवर जर एका साईडला एका भगुन्यामध्ये गूळ घ्यायचा, पाणी टाकायचं आणि तो गूळ शिजवायचा, त्याच्यामधून जो सुगंध निघणार आहे त्या सुगंधाच्या वासानं या आपल्या प्लॉटमध्ये ही मधमाशी येण्यास आपल्याला फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला सेटिंगच्या अवस्थेमध्ये व्हायरसवर नियंत्रण करायचं आहे आणि चांगल्या प्रकारे जास्तीत जास्त फ्लॉवरिंग करायची आणि सेटिंग करण्यासाठी सांगितलेली उपाययोजना आणि माहिती तुम्ही वापरून बघू शकता आणि चांगल्या प्रकारे याचे रिझल्ट तुम्ही घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला शेतकऱ्याच्या अनुभवातूनच दिलेली आहे आणि याचे रिझल्ट हे तुमच्या पुढं डोळ्यासमोर हे दिलेले आहेत. तरी आज तुम्ही बघू शकता तेरा चाळीस तेरा द्यायच्या आधी प्लॉटमध्ये सेटिंग कशी चांगल्या प्रकारे झालेली, फळधारणा झालेली आणि दिल्यानंतर अजून चांगल्या प्रकारे छान ही सेटिंग आणि फ्लॉवरिंग आपल्याला याच्यामध्ये दिसून येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा शेतीविषयक माहितीसाठी तुम्ही जर आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून शेतीविषयीची प्रत्येक माहिती ही आपल्यापर्यंत लवकरात लवकर येत राहील. धन्यवाद.